नमस्कार. आज वसई तालुका काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी विरार येथे महानगरपालिकेच्या सी प्रभागात आलेले. सी प्रभागातील असंख्य प्रश्न घेऊन हे सर्व मंडळी आज सी प्रभागात काय डिस्कस झालं, काय उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्त ह्यांच्याशी काय काय बोलले, त्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलूया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आज तुम्ही महानगरपालिकेच्या सी प्रभागात आलेले आहात. तुम्ही आयुक्त, उपायुक्त आणि सहाय्यक आयुक्त यांच्याशी तुम्ही काय काय गोष्टीवरती बोलले?
नाही, आता Vasai Virar महानगरपालिकेत 9 प्रभाग आहेत. त्यापैकी हा सी प्रभाग चंदनसार. प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन आम्ही पहिली मिटिंग झालेली आहे, दुसरी मिटिंग झालेली आहे. फॉलोअपच्या मिटिंगसाठी आज आम्ही इकडे प्रभाग समितीमध्ये डेप्युटी कमिशनर स्वाती देशपांडे यांची आता नवीनच अपॉइंटमेंट झालेली आहे. त्यांच्या उपस्थितीत अगोदरचं जे काही कामं पेंडिंग होती, आम्ही पावसाळ्या अगोदर इकडे मिटिंग घेतलेली, त्यावेळेला नाले सफाईचं काम 80% पूर्ण झालेलं, जे 20% बाकी होतं. त्यानंतर अनेक ठिकाणी रस्त्याची परिस्थिती जी आहे, रस्त्यामध्ये खड्डे आहेत, अनेक नवीन रस्ते सँक्शन झालेले आहेत, त्याविषयी माहिती घेणं, पाण्याचा नळाचे कनेक्शन त्याविषयी धोरण जे आहे त्याविषयी माहिती घेणं, फवारणी, कचऱ्याचं व्यवस्थापन याविषयी माहिती घेणं, मोकाट गुरंढोरं जे आहेत त्याची काय व्यवस्था आहे, जी भटकी कुत्री आहेत त्यांचं वॅक्सिनेशनबाबत काय केलं, असे अनेक प्रश्न आम्ही विचारले. त्याविषयी त्यांनी काही माहिती दिली, काही ऑनलाईन ॲप आहेत त्याविषयी माहिती दिली आणि त्या ॲप लोकांपर्यंत गेलं पाहिजे असं आम्ही त्यांना सांगितलं. तर ह्या प्रभाग समिती सी चंदनसारची जी प्रभाग समिती आहे ती आपला Vasai Virar महानगरपालिकेचं हेड ऑफिसच्या समोरची बिल्डिंग आहे आणि तिकडे व्यवस्थापनाची ज्या वेळेला आपत्कालीन व्यवस्था असते तेव्हा लोकांपर्यंत आपण मेसेज कसा देऊ शकतो ही देखील माहिती आम्ही त्यांच्याकडे मागितली. त्यांनी ऑनलाईन विषयी काही ॲप आहेत ते सांगितलं आणि लोकांपर्यंत मेसेज देण्यासाठी आम्ही सक्षम आहेत, आमच्यापर्यंत पोहोचवा आणि ज्या ज्या तक्रारी आम्ही दिलेल्या आहेत त्या तक्रारी तुम्ही निवारण करताना आम्हाला देखील कळवा, म्हणजे तिकडे आमचा माणूस आणि आपले नागरिक तिकडे उपस्थित राहतील आणि योग्य निवारण होतंय की नाही, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यामार्फत योग्य काम होतंय की नाही याची पाहणी करू असं आमच्याकडून आम्ही त्यांना आश्वासन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात जे कामं प्रलंबित आहेत त्याची आम्हाला अप टू डेट माहिती कशी मिळेल याविषयी आम्ही मागणी केलेली आहे आणि ते आम्हाला देतील अशी आमची अपेक्षा आहे. आणि हा फॉलोअप Vasai Virar जिल्हा काँग्रेसमार्फत 9चे 9 प्रभाग आहेत, प्रत्येक प्रभागात आम्ही घेतो. आज चंदनसारचा फॉलोअप झाला.
ह्या ठिकाणी पावसाचं पाणी हे रस्त्यावरती भरत असते, त्याबद्दल तुम्ही काही बोलणं झालं की काय?
नाही, अनेक ठिकाणी आपण पाहिलं ना, नाल्याची साफसफाई इतर भागात होत नाही, या भागात तशी झालेली दिसते. परंतु अनेक ठिकाणी चेंबर उघडे आहेत, चेंबर उघडे असल्यामुळे त्याच्यामधून कचरा जातो आणि जो पाण्याचा रस्ता आहे तो भरला जातो, म्हणून देखील रस्त्यावर पाणी येताना दिसतं. मच्छर अनेक ठिकाणी झालेला आहे, पावसाळी वातावरण आहे, त्याची फवारणी करणं हे देखील गरजेचं आहे. प्रत्येकाला त्याचा त्रास होत असतो, त्याची देखील आम्ही मागणी केली. बऱ्याच ठिकाणी साफसफाई केल्यानंतर पावडरची फवारणी होत नाही, पावडर टाकलं जात नाही, पावडर उपलब्ध नाही अशी माहिती दिली. आम्ही आग्रह केला की प्रत्येक ठिकाणी साफसफाई केल्यानंतर, केर कचरा उचलल्यानंतर पावडर टाकणं गरजेचं आहे. आणि बऱ्याच ठिकाणी सेप्टिक टँकचं जे उपसण्यासाठी पैसे घेतले जातात त्याच्यात देखील गैरप्रकार होतात अशी माहिती आम्ही त्यांना दिली. तर त्याने सांगितलं की जे पैसे मागतात त्यांच्याकडून पावती मागा, हे गैरप्रकार होऊ शकतात असं त्याने नाकारलं नाही, होणार नाही, होऊ शकतात पण पावती मागा, जो पावती देणार नाही तो इलिगल आहे. इकडे अजून एक प्रश्न होता की घरपट्टी करताना कोणतरी दलाल पावती देतात, आम्ही घरपट्टी लावून देतात असं सांगितलं. गिल्सन साहेब इकडे असिस्टंट कमिशनर आहेत, त्यांनी आम्हाला खात्री दिली की मी आल्यानंतर ही घरपट्टी कुणालाही लावू मी देत नाही, जर कुणाकडे माहिती असेल तर आमच्याकडे नक्कीच पाठवा, आम्ही त्याची शहानिशा करू.
ह्या ठिकाणी अनऑथराइज बिल्डिंग भरपूर आहेत आणि आता नुकता सहाय्यक आयुक्त आणि उपायुक्त यांचं म्हणणं होतं की अनऑथराइज बिल्डिंग मधले काही लोक आहेत हे घरपट्टी भरत नाही, परंतु सेवा आम्हाला द्यावी लागते, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
नाही बघा, आता इकडे काही झोपडपट्टीची एरिया आहे, ती एकाच एरियामध्ये आहे आणि त्या एरियामध्ये ज्या काही सुविधा शौचालयाच्या वगैरे मिळायला पाहिजेत त्याविषयी आम्ही प्रश्न उपस्थित केला. तर बजेटचा काय त्याच्यामध्ये विषय नाही आणि ते लवकरच शौचालय त्यांनी अर्धे 4 8ची मागणी होती, 4 त्यांनी केलेले आहेत, 4 येणाऱ्या काळात करतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरं अनऑथराइज कन्स्ट्रक्शनची देखील माहिती झाली, तर आम्हाला असं त्यांनी सांगितलं की तुमच्या पत्रावर ॲक्शन घेतलेली आहे आणि त्या बिल्डिंगच्या समोर आम्ही बोर्ड देखील लावला आहे. आता आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे की ज्या ज्या अनऑथराइज बिल्डिंग विषयी माहिती आता सांगितली त्या समोरची शूटिंग करून लोकांपर्यंत आपण नेलं पाहिजे की ह्या बिल्डिंगला कन्स्ट्रक्शनची परवानगी नाही आणि लोकांचे पैसे बुडू नये, त्यामुळे अवेअरनेस करण्याचा प्रयत्न आमचा आहे. त्यामुळे
आता ह्या ठिकाणी झोपडपट्टी भरपूर आहे, तर झोपडपट्टी पुनर्वसनच्या नावाने आता जे काही डेव्हलपमेंट होणार आहे त्याबद्दल तुम्ही काही विचार करता आहात का?
नाही, त्याविषयी आता जो विचार आहे तो आमची उद्या किंवा परवा हेड ऑफिसची मीटिंग आहे, त्या जे धोरणाविषयी जी माहिती आहे ती हेड ऑफिसमधून मिळणार, ते आम्ही आयुक्तांबरोबर बोलणार किंवा सहाय्यक आयुक्त ॲडिशनल कमिशनर जे आहेत हेरवाडे साहेब किंवा सूर्यवंशी साहेब जे आता उद्या येणार आहेत त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर त्याची माहिती मिळेल आणि आम्ही लोकांपर्यंत ती पोहोचू.
तर काँग्रेस पदाधिकाऱ्यांचं एकच सांगणं होतं की आम्ही वसईतील संपूर्ण प्रभाग समिती जेवढ्या आहेत त्यामध्ये जाऊन तिकडच्या समस्या ह्या आम्ही आयुक्तांना, सहाय्यक आयुक्तांना सांगत असतो, कारण प्रत्येक एरियामध्ये अलग अलग समस्या आहेत आणि त्या समस्येनुसार आम्ही प्रत्येकाशी बोलून समस्याचं निराकरण करण्याचा पूर्णतः प्रयत्न करत असतो. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप दाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.